चालत्या दुचाकीवर मित्रानेच मित्राला सार्वजनिक ठिकाणी गळा चिरून हत्येचा प्रयत्न केला. ही भयानक घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. मऊ जिल्ह्यातील कोतवाली पोलीस स्टेशन परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मोटरसायकलवरून जाताना एका तरुणाची गळा चिरून हत्या करण्याचा प्रयत्न करण्यात आला. आरोपी ह्या तरुणाचा मित्र होता, जो त्याच दुचाकीवरून मागे बसला होता. या घटनेचा व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामुळे सर्वांना धक्का बसला आहे. ही संपूर्ण घटना तालिमुद्दीन इंटर कॉलेजजवळ घडल्याचे सांगितले जात आहे. दुचाकीस्वाराला गळा चिरण्याचा प्रयत्न सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. जखमी व्यक्तीला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे आणि तो सध्या उपचार घेत आहे. खरं तर कोतवाली पोलीस स्टेशन परिसरात एका तरुणावर त्याच्याच मित्राने चाकूने हल्ला केला. घटनेचे सीसीटीव्ही फुटेजही समोर आले आहे. व्हिडिओमध्ये दुचाकीवरून जाणाऱ्या व्यक्तीने प्रथम त्याच्या मित्राचे केस पकडून नंतर त्याचा चेहरा वर करून त्याचा गळा चिरण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. तथापि वाहनाचा तोल गेला आणि दोघेही पडले. पडल्यानंतरही दुचाकीवर मागे बसलेल्या तरुणाने पुन्हा त्याला चाकूने वार करून ठार मारण्याचा प्रयत्न केला, परंतु तो त्यात यशस्वी झाला नाही. वारंवार चाकूने हल्ला करूनही तो यशस्वी झाला नाही. दुचाकीस्वार तरुण कसातरी आपला जीव वाचवून तेथून पळून गेला. आरोपीने काही अंतरापर्यंत त्याचा पाठलाग केला, परंतु आरोपी घटनास्थळावरून पळून गेला. सध्या जखमी तरुणाला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे आणि त्याच्यावर आपत्कालीन वॉर्डमध्ये उपचार सुरू आहेत. जखमीने सांगितले की आरोपी त्याचा मित्र होता. आरोपी त्याला पुढे सोडण्याचे आश्वासन देऊन त्याच्या दुचाकीवर चढला होता आणि संधी मिळताच त्याने त्याचे केस धरले आणि मागून त्याचा गळा कापण्याचा प्रयत्न केला. तथापि दुचाकीस्वार कसातरी घटनास्थळावरून पळून गेला. आरोपीविरुद्ध गुन्हा नोंदवला असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत.